चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. यस, चलो, आज झालेला जो काही टीटीचा पेपर आहे त्या पेपरमध्ये जे काही मराठी व्याकरण विचारण्यात आलेलं होतं तर त्या मराठी व्याकरणाच्या संदर्भात संभाव्य उत्तरे आज आपण बघणार आहोत. बघा, काही प्रश्नामध्ये जरा दोष आहे, एक दोन प्रश्नामध्ये, ते सुद्धा आपण आज डिस्कस करणार आहोत. माझा ऑडिओ व्हिडिओ व्यवस्थित येत आहे का सांगा. चलो, तर इथं बघा प्रश्न क्रमांक 34 ते 36 साठी तुम्हाला पॅसेजवर काही प्रश्न विचारण्यात आलेले होते, तर त्यामध्ये आपण काही महत्त्वपूर्ण उत्तरे बघू. बघा, जसं चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही, तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, पानगळती झाल्यामुळे. चाफ्याची पाने कधी गळून पडतात? आता नेमकं तुम्ही जर हे सर्व वाचला की तुम्हाला सर्व व्यवस्थित पद्धतीने समजेल. आता खाली बघा एक 36व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, पानगळती कोणत्या ऋतूत होते? बरोबर, पानगळती कोणत्या ऋतूत होते? या दोनही प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला सांगायचे. ओके, यस. त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं सर्वात महत्वाचा प्रश्न क्रमांक 37, गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी टिंब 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 वाक्प्रचार वापरायचे, 14वे रत्न दाखवणे, असा त्याचा आपल्याला वाक्प्रचार इथं वापरता येतो. हा, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 38. प्रश्न क्रमांक 38, कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो उदार. काय होतो विरुद्धार्थी शब्द? उदार. तलाठी ऑनलाईन बॅच चालू झाली का? हो, जर आपण बोलू त्याच्याबाबत सुद्धा, तर हे फक्त डिस्कस करू आणि याची आन्सर की घेऊया. आतापर्यंत एकटाच बडबडत होतो, आतापर्यंत झाली असती. बघा, आकृतीत दिलेल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्व मनीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे, तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगण्याची स्वतःच वाईट होते. त्यानंतर बघा, मलाही त्याचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो या वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आलेले आहेत? थोडा डाऊटफुली प्रश्न आहे, लक्षात ठेवा. कारण इथं बघा स्वभाव हे या वाक्यातील काय आहे, तर या वाक्यातील उद्देश आहे, आवडणारा काय स्वभाव आहे का नाही, आणि त्याच्यानंतर त्याचा प्रेमळ स्वभाव, तर याचं जे काही उत्तर असणार आहे तर ते उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, बरोबर आहे का नाही? कारण उद्देश भागामध्ये म्हणजे उद्देश असणार आहे आणि उद्देशाचं काय असणार आहे, विस्तार असणार आहे, म्हणजे कर्त्याबद्दल माहिती देणारा शब्द असणार आहे, लक्षात ठेवा. तर याचं जे काही उत्तर असणार आहे तर सर्वात महत्वाचं तुम्हाला माहित पाहिजे स्वभाव हा उद्देश आहे, याच्याबाबत थोडी शंका आहे, कारण त्यांनी असं विचारलं उद्देश भागात एकूण किती शब्द आलेले आहे, तर स्वभाव आहे का नाही, प्रेमळ त्याचा, हे जे काही आहे तर हे याबद्दल थोडी शंका आहे. त्वेष या शब्दाचा समानार्थी जो काही शब्द आहे तर तो होतो आवेश. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. निष्क्रिय बघा तुम्हाला न ची विलांटी रस्व आणि क ची विलांटी दीर्घ काढावी लागतं. त्यानंतर बघा शरद ऋतूत असणार अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते या वाक्यातील उपमेय कोणतं? तर या वाक्यातील जे काही उपमेय आहे तर ते आहे चांदणे आणि उपमान आहे दूध, लक्षात ठेवा. म्हणून नवीन पुस्तके खरेदी केली या वाक्यात पुस्तके शब्दाची विभक्ती असणार आहे तृतीया. आता त्यांचं उत्तर नेमकं प्रथमा येईल की तृतीया येईल याच्यावरही नाही, पण आता विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखली जाते, लक्षात ठेवा. पुस्तक हे जे आहे पुस्तक तर हा एकवचनी शब्द आहे, त्याला एडक्याचा ए लागला ही तृतीया विभक्ती ठरेल. रेयांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले, मग रेखाटणारा आहे रेयांश हा कर्ता, आपल्याला विचारलेला आहे कर्म, म्हणजे पर्याय क्रमांक 4 चित्र हे कर्म आहे. बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो, तर याच्यामध्ये बघा बेंदूर हे पहिलं नाम आहे, सण हे दुसरं नाम आहे, भाग हे तिसरं नाम आहे. महिना हा शब्द जर क्रिया विशेषणाच्या अर्थाने वापरला तर तो नामात येणार नाही, पण महिन्याला जर नाम म्हणून घेतलं तर याच्यामध्ये आपल्याला 4 नामे पाहायला दिसून येते. त्यानंतर बघा समोरील प्रश्न क्रमांक 47, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. संकटे, संकटेचं एकवचन करा संकट, आणि आपण ते संकट म्हणजे हे नपुसक लिंग असणार आहे, पर्याय 3. आता वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? तर बघा इथं पंचके, पुस्तके, फटाके हे सर्व अनेक वचनी आहे, पण मडके हे एक वचन आहे, मडकेचं अनेक वचन मडकी होतं म्हणून हे वेगळं आहे. मी वनवासी हे आत्मचित्र कोणाचे आहे? तर ते सिंधुताई सपकाळ यांचे आहे. पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळींना पुढीलपैकी कोणता महिना दाखवला जातो? तर ते तीर्थ स्वरूप. पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? तत्सम नाही म्हणते तर बघा तत्सम नसणारा कोणता आहे? तत्सम नसणारा आहे तो म्हणजे झोप, कारण झोप हा तत्सम शब्द नाही. दुग्ध, भूगोल, कवी हे तत्सम शब्द आहे. त्यानंतर बघा समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52 ते 54 साठी तुम्हाला एक पॅसेज उतारा दिलेला होता, एक कविता, आणि त्या कवितेवरून तुम्हाला काही उत्तर शोधायचे होते. बघा कवितेच्या वर्णनानुसार सोने भरून कोण गेले? तर त्याचं उत्तर असणार आहे आकाश, बरोबर आहे. कवितेतील वर्णनानुसार विशेषण आणि विशेष्य यातील चुकीची जोडी ओळखा. चुकीची कोवळी सकाळ हे चुकीचे आहे. त्यानंतर वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केलेले आहे? आता याचं जे उत्तर आहे कशाचे वर्णन केलेले आहे तर याच्यामध्ये बहरलेल्या पिकाचे वर्णन केलेले आहे असं आपल्याला दिसून येते. ज्ञानचक्षु या शब्दामध्ये एकूण वर्ण किती? तर याच्यामध्ये एकूण 11 वर्ण आहे. तुम्ही जर मूलध्वनीची फोड केली तर याच्यामधले एकूण वर्ण तुम्हाला बाहेर दिसेल, ते म्हणजे किती? 11. त्याच्यानंतर बघा शुद्ध पिपासा याच्यामध्ये नेमकं कोणता विग्रह होईल? तर त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1, शुद्ध अधिक पिपासा बरोबर शुद्ध पिपासा, बरोबर. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. या वाक्यामध्ये अकर्मक कर्तरी प्रयोग लपलेला आहे. अलंकारिक शब्द ओळखा, त्याचा अर्थ आणि अयोग्य जोडी म्हणजे चुकीची जोडी ओळखायची आहे. ओनामा म्हणजे सुरुवात, पर्वणी दुर्मिळ योग, बृहस्पती बुद्धिमान, गंगा यमुना नद्याचा उगम हा चुकीचा आहे.
सहसंबंध ओळखा, घुबडांचा गुत्कार तसा हंसाचा काय असतो, तर हंसाचा कलरव असतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर समोरील प्रश्न बघा, पुढीलपैकी महाराष्ट्र कवी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. तर अशा पद्धतीने इथं जे काही तुम्हाला मराठी व्याकरणाच्या संदर्भात जे प्रश्न विचारण्यात आलेले होते तर ते आपण इथं त्याचे संभाव्य उत्तर घेतलेले आहे, लक्षात ठेवा. मुद्दा असा आहे की यामध्ये एक दोन प्रश्नाची उत्तरं चेंजेस होऊ शकतात, एवढं मात्र नक्की आहे. कारण काही विभक्तीमध्ये जो काही पुस्तके नावाचा शब्द विचारला तर तो, आणि त्याच्यानंतर एक जो होता तर बघा मी तुम्हाला दाखवतो कुठे गेला तो, हा नामाच्या बाबतीमध्ये जर महिना या शब्दाला जर त्या वाक्यात क्रियाविशेषण म्हणून वापरलं असेल तर त्यामध्ये 3 नामे येतील, परंतु महिना या शब्दाला त्या वाक्याचा अर्थ जर नाम म्हणून घेतलं असेल, कारण महिना म्हटल्याच्या नंतर एक नाम सुद्धा येतं, म्हणून त्याचा नाम हे 4 येणार आहे. तर अशा पद्धतीचे हे मराठी व्याकरणाचे प्रश्न होते जे विचारलेले होते. तर गणिताची आपण आन्सर की आपण आताच अपडेट केलेली आहे, तुमचे योग्य उत्तरे तुम्ही बघून घ्या. आणि मराठी व्याकरणाचे हे संभाव्य उत्तर असतील, याच्यामध्ये 1-2 प्रश्न मला वाटतं बदलू शकतात. अशा पद्धतीने हे मराठी व्याकरणाचं पहिली ते पाचवी साठी जो काही आता सकाळी पेपर झाला होता तर त्यामधील प्रश्न होते. चलो भेटू आपण परत एकदा पेपर 2 झाल्याच्या नंतर. धन्यवाद.